दुपारच्या 1:30 वाजत आलेत ना. तर चला, आज सगळी कामं वगैरे सगळी आवरून झाली. सकाळी सकाळी मला जायचं होतं ना आज गवताला, तर आज व्हिडिओ बनवायला आज उशीरच झाला. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. तर अशी कपडे भांडी वगैरे झाली माझी. आता थोडासा शितोडा आलेला आहे. असं शेळ्यांना गवत नव्हतं ना, तर अगोदर असं शेळ्यांसाठी गवत वगैरे आणलं. तर इकडं अक्षता माऊली 1 वाजता शाळेतनं आलेले आहेत.
हाय.
तर माऊलीचं अक्षताचं चालेल लुडो खेळायचं. तर चला, अजून माझं बरंच काही राहिलेलं आहे काम आणि फराळाचं सुद्धा बनवायचं राहिलेलं आहे. आता फक्त एकच दिवस, आजच्या दिवस एकच दिवस आहे ना. तर चला, इकडं मिरची बटाटा चिरायला घेतले. इकडं मिरची आणि बटाटा असं आज ना त्यांचा शनिवार आहे, त्यांना त्यांच्यासाठी आज खिचडी बनवायची. तर मी सकाळी सकाळी गवताला जाताना ना खिचडी भिजत घालून गेलेली. इकडे घेतले 3-4 मिरच्या चिरायला. तर चला, ते गेलेत भाडं घेऊन, भाडं आणायला गेलेत, त्यांना तोपर्यंत ना खिचडी करून ठेवायची. आणि ही जे रात्री जे बघा शेवचे लाडू बनवलेले ना, असं खूप छान असं लाडू झालेले आहेत. असं बघा, अगदी मऊ छान असं लाडू झालेले आहेत. तर चला, आता बनवायची मला चकली. झाली एकदाच खिचडी बनवायची. आज बराच उशीर झाला ना ह्यांना पण फराळाचं बनवायला. तर ह्यांची पण आज तब्येत बरी नव्हती ना, तर आज ही घरीच होते. म्हणलं चला, सकाळी सकाळी ना शेळ्यांना गवत पण आणायला लागते. आता शेळ्या आणि करडं पण ना पिल्लं पण खायजोगी झालेत ना. अगोदर म्हटलं चला गवतच घेऊन येऊया आणि परत राहिलेले कामं चला अजून फराळाचं बनवायचे. बघू आता आजच्या दिवसात काय काय होते आणि काही काही नाही. घेतलेली मी मुगाची डाळ आणि लसूण, मैदा आणि चिवडा बनवायचा ना. अक्षुने आपले असं मस्त ताजा ताजा असं शेजारच्यातनं ना कढीपत्ता आणलेला आहे. आणि इकडं घेतली कोथिंबीर. चला, आता मला टाकायचं इकडं मैदा उकडायला आणि त्याच्यामध्ये बघा असं डाळ पण टाकायची शिजायला. घेतलेला आहे मी असं मैदा चाळून ना, आणि आता इकडं ठेवले आदर. आणि हे बघा, हे जे डाळ आहे ना त्याच्यामध्ये असं सगळी टाकून देणार आहे. आणि मोदकाची नाही तर ही चाळून ठेवणार आहे मी. आणि हे जे आहे ना पिठात असं बघा फडक्यामध्ये बांधून ना असं वाफ काढून घेणार आहे ह्याची. गवतावर ना आल्यावर ना एवढा जर कंटाळा आलाय ना, बापरे, आज इतका थकवा आलाय ना. तर म्हणलं चला आता मस्त गरमागरम चहा बनवूया. तर असा चहा ठेवलेला आहे बघा.
सगळ्यांसाठी. तर या तुम्ही पण सगळे चहा प्यायला. आणि हे जी भाजी बघा, संध्याकाळची तयारी ना जेवणाची, त्याच्यासाठी आत्ता भाजी घेतलेली. आमच्या इथं दारावरती भाजी असं विकायला येते ना, तर म्हणलं चला भाजी पण घेऊया संध्याकाळच्या जेवणासाठी. आणि अद्रक, सॉरी, लसूण, जिरी, परत ना कोथिंबीरची असं पेस्ट बनवायची ना मला. तर एक लाईट एक कधी येते माहीत नाही. चला, इकडं घेतलेला आहे मी लसूण सोललेला मिक्सरला बारीक करण्यासाठी आणि 2-3 चमचे जिरी घेतलेली आणि थोडीशी बघा मगाशी निवडलेली कोथिंबीर असं घेतलेली बारीकसं चिरून. आणि चला आता मिक्सरला फिरवून घेऊया. तर तोपर्यंत बघा इतका मोठासा पाऊस आला ना, बापरे, सगळं पाणीच पाणी झालं. असं वाटलं बरं झालं सकाळी सकाळी गवत घेऊन आलो ना, तर खरंच खूप छान वाटलं मनाला. तर असं बघा पाऊस वगैरे आला ना तर शेळ्यांसाठी गवत वगैरे आणता येत नाही आणि जाता पण येत नाही. एवढं जर शेळ्यांचा हाल होत्यात ना तर काही सांगायलाच नको. असं वाटलं बरं झालं. आणि सकाळी सकाळी पाऊस आला ना, सकाळी सकाळी पाऊस आला ना तर काहीच करता येत नाही. तर आम्ही आज सकाळी सकाळी पाऊस नव्हता ना तर गेलो होतो गवताला आणि असं गवतावर येतोय का नाही तोपर्यंत असं मोठा लट पाऊस. तर चला एक टाकला एकदाचा मग मैदा उकडाय टाकला होता ना, तर असं खूप छान असं मैदा असं वापलून झालेला आहे. छान छान असं वाफ काढून घेतलेली. आणि त्याच्यासाठी बघा चकली मसाला असं, परत थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ. आणि हे जे मैदा मगाशी मी वापरून घेतलं ना ते छानसं खिसणीने खिसून घेतला. आणि हे पेस्ट केलेली लसूण जिरी मिरची, मिरची म्हणते सॉरी, जी लसूण जिरी कोथिंबीर हे जे पेस्ट केलेली ती. आणि थोडीशी बघा मी वरण तीळ पण टाकत असते नेहमीच, कारण मसाल्यामध्ये कमीच तीळ असतात ना आणि जास्त तीळ आवडतात आमच्या, त्यामुळे मी थोडंसं वरण तीळ पण टाकत असते. आणि हे जे मुगाची डाळ आहे ना शिजलेली, तर मी आज जास्त शिजवली, मला त्याच्यासाठी थोडंसं वरण पण करायचं होतं, त्याचं तिखट वरण संध्याकाळच्या जेवणासाठी आणि चकलीमध्ये पण वापरायचं होतं. तर खरंच खूप छान असं मैदा उकडून घेतला ना तर खरंच खूप छान असं चकली होती. आणि कधी मध्ये असंच माझं असते, नेहमीच नेहमीच मैद्याची चकली असते, अधूनमधून कधी तरच असं मिक्स्ड डाळीची असते. तर चला संध्याकाळच्या जेवणात पण असं स्वयंपाक अधूनमधून, ह्यांचा शनिवार होता ना तर ह्यांचं चाललं होतं लवकर स्वयंपाक बनव. तर बघा इकडं घेतले मी भाकरी बनवून. तर शेगडीवरती म्हणलं तर शेगडीवरती वड्या टाकलेल्या आपल्याला. लवकर स्वयंपाक बनवायचं चाललं होतं ना असं भाकरी वगैरे. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आता वाजलेत ना संध्याकाळचे 6, 6:30, 6:45 वाजलेत. आणि इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झाली. आणि मग अशी मी चकलीचं पीठ मळलेलं ना ते आता मस्त छान असं भिजलेलं आहे. तर चला चकली बनवायला घेऊया. आणि इकडं म्हणलं तर अक्षता आणि तिची मैत्रीण, अक्षता आणि तिची मैत्रीण ना दोघीजण चकली बनवू लागायला लागले, तुम्हाला मदतीला आले. तर चला, आणि माझं काम तळायचं आहे. असं बघा ठेवलेली मी मैदा उकडायला.
आणि इकडं कोथिंबीर, लसूण, जिरे घ्यायचेत मला. आणि आता एकदाच आली लाईट. इतकं असं थंडसं वारं सुटले बघा आज. आबाळा लगेचच 3, 3:30, 4 वाजता वाजताना आबाळ लगेचच भरून येते आता. आणि इकडं असं भरपूर सारी आज दळण आले ते. इकडं पण असं आतमध्ये पण तितकीच दळणं. तर आता माहीत नाही इतकी फजिती होते ना माझी संध्याकाळनं आज, माहीत नाही. इकडं पण तसंच. परत इकडं खाटाखाली पण. अक्षताचं आणि तिच्या मैत्रिणीचं असं मस्त चकली बनवायचं चाललंय. हाय करा ना ग. तर त्या दिवशी आलेली ना अभ्यास करायला अक्षताची मैत्रीण, ती आलेली आज मग अक्षताला मदत करू लागायला. असं मस्त चकली आलेले आहेत. तर चला आता आपण बघूया तळून. आणि इकडं मी ठेवलेलं आहे तेल, चांगलं तेल मस्त उकळतंय. असं छान असं पीठ मस्त भिजलेलं आहे. एक अर्धा तास ना मी पीठ असं भिजत ठेवलेलं आहे. तर चला हे आता तळून. असं मस्त आपली गरमागरम चकली तळायचं चालू आहे. तर बघूया व्यवस्थित तळल्यानंतर. खरंच खूप छान असं चकली झालेली बरं का. झालं एकदा असं सगळं गोलगोल चकल्या करून आणि इकडं असं तळून अजून तळायचं चालू आहे. तर एवढं सगळं चकल्या गोलगोल करून ना अक्षता तिची मैत्रीण निघून गेल्या. आणि खरंच बरं का खूप छान असं आपल्या चकल्या झालेल्या आहेत. तर बघूया. तर अगदी खरंच खूप छान आणि असं खुसखुशीत चकली झालेली आहे. तर या सगळे चकली खायला आता ही चकली मलाच खावी लागेल. मग अशी जे वड्या वाफवायला ठेवल्या होत्या ना, अशा मस्त वाफून झालेल्या त्या. चला असं छोटे छोटे तुकडे ना असं छोटे छोटे कट करून घेऊया. छोटे छोटे काप कट करून घेऊया. असं छोटे छोटे कट करून घेतलेत ना काप. तर बघू आता तळून घेऊया. असं मस्त तळायला लागलेत बघा आपल्या खुसखुशीत अशा वड्या. एवढं सगळं दळणं दळलं त्यांनी आज आल्यापासनं. आज बऱ्याचशा माझ्या कामाला आज लईच मदत केलेली ह्यांनी. दळ चालच इथं अजून इकडं.
आओ, लयच पांढरं झालाय.
एक कसं उडतंय गावाची, सगळ्या गावाची तर नाही.
गव्हाचं पीठ ना जरा जास्तच उडतंय. आज यांनी मला बऱ्याचशा कामाला मदत केली ना. आज लवकर आले होते, 5, 5:30ला आले होते ना. तर एवढी सगळी दळणं दळ्यात आल्यापासून. आता बेसन लाडू बनवायसाठी ना इकडं एवढं बेसन घेतलेलं आहे आणि इकडं म्हणलं तर असं तूप घेतलेलं आहे, असं तूप. इकडं कढई ठेवली. तर चला, एवढा छान असं वास सुटलेलं आहे बघा, खरंच खूप छान असं वास सुटलेलं आहे आपल्या बेसनाचा. आणि अजून लाडू बनवायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये ना असं अगदी थोडासा गरा भाजून ना मी मिक्स करणार आहे. इकडं असं थंड व्हायला ठेवलं आहे आपलं सारण. गरा पण ना ह्याच्यामध्ये असं मिक्स करूया. आता चला असं साखर मिक्स करून घेऊया. आता हाताने साखर मिक्स करावी लागेल मला. अगदी खूप छान असं लाडू झालेत बघा, बेसन लाडू. अशी पद्धतीनं माझ्या ना तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आणि कसे लाडू झालेत ना बेसन लाडू तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर चला, खरंच खूप छान असं लाडू झालेले आहेत.